कुपवाडमधल्या शाहूनगर येथील आरोग्यवर्धिनी दवाखान्याचे काम नागरिकांनी बंद करण्यास भाग पाडले. अष्टविनायक नगर येथे सदरच्या आरोग्यवर्धिनी दवाखान्याचे काम मंजूर आहे. मात्र तिथं जागा नसल्याने शाहूनगरमधील विजयंता गृहनिर्माण सोसायटीच्या ओपन स्पेसमध्ये काम सुरू करण्यात आले. मात्र इथं सभागृह बांधण्याची मागणी नागरिकांनी केली आहे. याबाबत मनपा आयुक्तांनाही निवेदन दिले आहे. सभागृह बांधण्यासाठी आमदार सुधीर गाडगीळ यांच्याकडे निधी उपलब्ध करून देण्याचीही मागणी केली आहे. मात्र इथे काम सुरू करण्यात येत असताना नागरिकांनी विरोध केला. मनपाचे अधिकारी मदने यांनीही नागरिकांच्या विरोधाची माहिती मनपा आयुक्तांना दिली. त्यानंतर आयुक्तांनी काम बंद करण्याच्या सूचना दिल्या. लहान मुलांना खेळण्यासाठी जागा नाही असे सामाजिक कार्यकर्ते महेश सागरे यांनी म्हटले, तर शिवसेनेचे रुपेश मोकाशी यांनी चुकीच्या गोष्टीला नागरिकांचा विरोध असल्याने काम करू नये असे सांगितले. सेवानिवृत्त प्राचार्य डॉक्टर AB Waghmare यांनीही विरोध नोंदवला. यावेळी माजी नगरसेविका Sonali Sagare, PM Kamble, PK Velapure, BS Kamble, Mahesh Sungare, Milind Kamble, Shashidhar Jadhav, Maruti Shivkamble, Ashok Mane, Vidyadhar Mane यांच्यासह नागरिक उपस्थित होते.
जे संबंधित अधिकारी आहेत त्यांना त्या अधिकाऱ्यांना सुद्धा आम्ही हेच सांगितलं की ज्या भागामध्ये अष्टविनायक नगरमध्ये दवाखाना मंजूर आहे तो तिकडं न्या आणि इथं माननीय गाडगीळ दादा आमदार साहेब यांच्या फंडातून आणि नागरिकांच्या मागणीचा आम्ही निवेदन वेळोवेळी महेश सागरे सर, सोनालीताई या दोघांना दिलेलं होतं. त्याचा पाठपुरावा करून गाडगीळ साहेबांच्या फंडातून त्यांनी 25 लाख रुपये मल्टीपर्पज हॉलसाठी या शाहूनगरमध्ये मंजूर केलेले आहेत. ते गाडगीळ साहेबांनी मंजूर दिलेलं आहे. तो हॉल या परिसरामध्ये व्हावा यासाठी आम्ही इथं नागरिक जमलेलो आहे.
नमस्कार. शाहूनगर येथे आरोग्यवर्धिनी केंद्राचं काम महापालिकेच्या वतीनं चालू होतं. वास्तविक पाहता ते हॉस्पिटलचं काम हे अष्टविनायक नगर या ठिकाणी मंजूर होतं. त्या ठिकाणी जागा उपलब्ध झाली नाही म्हणून महापालिकेच्या वतीनं शाहूनगर येथे चालू केलं होतं. या भागातील नागरिकांनी त्या कामाला विरोध केला, कारण इथं लहान मुलांना खेळायला जागा नाही. जवळपास 20-25 वर्ष झाली या नागरिकांनी स्वतः ओपन स्पेस हा डेव्हलप केलेला आहे. त्या ठिकाणी विविध कार्यक्रम करत असतात. लहान मुलांना खेळायला दुसरीकडे कुठं जागा नाही. यासाठी आम्ही मंगळवारी सर्व नागरिकांच्या वतीने आयुक्त साहेबांना विनंती केली होती की साहेब, शाहूनगरच्या ऐवजी आजूबाजूच्या परिसरामध्ये 2-3 ओपन स्पेस आहेत आणि रस्त्याकडेला घ्या. हा ओपन स्पेस आत नागरी वस्तीमध्ये आहे. या ठिकाणी केला की नागरिकांची गैरसोय होईल. हॉस्पिटल हे आपल्याला रस्त्याच्या कडेला पाहिजे. तर आज परत एकदा कॉन्ट्रॅक्टर काम करायला आले असता नागरिकांनी विरोध केल्यानंतर महापालिकेचे नगर अभियंता मदने साहेब या ठिकाणी उपस्थित राहून त्यांनी आयुक्त साहेबांना वस्तुस्थिती सांगितली. त्यानुसार आयुक्त साहेबांनी मदने साहेबांना आदेश दिलेले आहेत आणि हे काम दुसऱ्या ओपन स्पेसमध्ये शिफ्ट करतात. त्याबद्दल प्रशासनाचा आम्ही धन्यवाद मानतो.
येथील वैजयंत हाऊसिंग सोसायटीमधील सर्व नागरिक एकत्र झालेले आहेत. खरं तर आरोग्यवर्धिनी हॉस्पिटल महाराष्ट्र शासनाचं जे आहे ते योजनेअंतर्गत अष्टविनायकांमध्ये हॉस्पिटल मंजूर होतं, परंतु तेथील नागरिकांचा विरोध असल्यामुळं आज शाहूनगरमध्ये इथं कॉन्ट्रॅक्टरनं आणि प्रशासनानं जबरदस्तीनं काम चालू करण्याचा प्रयत्न केला. या भागातील सर्व नागरिकांचा विरोध असताना देखील त्यांचा विरोध झुगारून जबरदस्तीने काम इथं सुरू करण्याचा प्रयत्न त्यांनी केला आहे. तो आज नागरिकांच्याच रेट्यामुळं आणि सर्व समस्त नागरिक एकवटल्यामुळं आज ते काम बंद करण्यास प्रशासनास भाग पाडले आणि खरोखर या नागरिकांचं कौतुक करायला पाहिजे. जी गोष्ट चुकीची आहे, जी गोष्ट यांच्या हक्काची आहे, ती त्यांच्या म्हणण्यानुसार म्हणजे एखादा ओपन स्पेस असेल तर त्या लोकांच्या वापरासाठीच आहे आणि त्या लोकांची इच्छा नसेल तर आपण तिथं नवीन काय आपण प्रशासन जबरदस्तीने करू शकत नाही, हे आज यांच्या एकजुटीनं दाखवून दिलेलं आहे. नागरिकांच्या पुढं प्रशासनानं डोकं टेकलेलं आहे आणि इथं सदर काम मंजूर झालेलं काम जे होतं, चालू केलं होतं, ते बंद पाडण्यामध्ये नागरिकांना यश आलेलं आहे.